श्री swamisamarth. पितृपक्ष हा हिंदू धर्मातील एक महत्त्वपूर्ण कालखंड आहे, ज्यामध्ये पितरांच्या आत्म्यांना श्रद्धांजली वाहिली जाते. पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असेही म्हटले जाते. हा पक्ष भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या अमावस्येपर्यंत म्हणजेच सुमारे पंधरा दिवस असतो. या काळात आपल्या पितरांना श्रद्धांजली देण्यासाठी श्राद्धविधी, तर्पण, पिंडदान आणि अनेक धार्मिक क्रिया केल्या जातात. पितृपक्षाचा इतिहास. पितृपक्षाची परंपरा अत्यंत जुनी आहे आणि ती धार्मिक ग्रंथांमध्ये विस्तृतपणे उल्लेखली आहे. पितरांना श्रद्धांजली देण्याची परंपरा महाभारतातही दिसते. कुरुक्षेत्र युद्धाच्या वेळी कर्ण युद्धात मरण पावला तेव्हा त्याला स्वर्गात जाता आले नाही, कारण त्याने आपल्या पितरांना कधीही श्रद्धांजली दिली नव्हती. त्यावेळी कर्णाला हे समजले की त्याने नेहमीच गरिबांना दान केले, परंतु आपल्या पितरांचे ऋण फेडले नाही. त्यामुळे त्याने भगवान यमाला प्रार्थना केली आणि त्यानंतर कर्णाला पंधरा दिवस आपल्या पितरांना अन्नदान करण्याची संधी मिळाली. हाच कालावधी पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. पितृपक्ष कधी असतो? पितृपक्ष हा भाद्रपद पौर्णिमा ते अश्विन अमावस्या या कालावधीत असतो. या काळात पितरांना त्यांच्या तिथीनुसार श्राद्ध केले जाते. उदाहरणार्थ, जर एखाद्याच्या पित्याचे निधन एकादशीला झाले असेल तर त्याचे श्राद्ध पितृपक्षातील एकादशीला केले जाते. प्रत्येक तिथीला विशेष महत्त्व असते आणि त्या दिवशी श्रद्धांजली अर्पण केल्यास पितरांची कृपा प्राप्त होते असे मानले जाते. पितृपक्षात केल्या जाणाऱ्या प्रमुख धार्मिक क्रिया. श्राद्धविधी. श्राद्ध हे पितृपक्षात केले जाणारे प्रमुख मुख्य धार्मिक कृत्य आहे. श्राद्ध म्हणजे पितरांसाठी अर्पण केलेले अन्न, जल आणि तर्पण. श्राद्धाच्या दिवशी पिंडदान, तर्पण आणि ब्राह्मणांना भोजन घालणे महत्त्वाचे मानले जाते. पिंडदान हा पितरांना दिला जाणारा अन्नाचा एक विशेष भाग आहे. यामध्ये साधारणपणे तांदूळ, गहू, तीळ, दूध, मध यांचा वापर केला जातो. पिंडदानाने पितरांना समाधान होते आणि त्यांच्या आत्म्यांना शांती प्राप्त होते असे धार्मिक ग्रंथांमध्ये म्हटले आहे. तर्पण म्हणजे पितरांना पाण्याच्या माध्यमातून अर्पण करणे. पितृपक्षात तर्पण केल्याने पितरांची आत्मा तृप्त होते. तर्पण करण्यासाठी गंगाजल किंवा शुद्ध जल वापरले जाते आणि देव, ऋषी आणि पितरांना अर्पण केले जाते. श्राद्धाच्या दिवशी ब्राह्मणांना भोजन देणे अनिवार्य मानले जाते. पितरांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी ब्राह्मणांना आदराने भोजन घालून त्यांच्या आशीर्वादाची प्राप्ती केली जाते आणि कुटुंबांमध्ये गायींना अन्नदान केले जाते. पितृपक्षाचे महत्त्व.
पितृपक्षाचे महत्त्व हिंदू धर्मात अत्यंत मोठे आहे. धार्मिक दृष्टिकोनातून पितृपक्ष पितरांचे ऋण फेडण्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. आपल्या पितरांना अन्नदान, तर्पण आणि श्राद्ध केल्याने त्यांची आत्मा तृप्त होते आणि त्यांच्या आशीर्वादाने कुटुंबात सुख, समृद्धी आणि शांती प्राप्त होते. धार्मिक शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की पितृपक्षात केलेल्या क्रियांचा प्रभाव फक्त आपल्यावरच नाही तर आपल्या पुढच्या पिढ्यांवर देखील होतो. pitrupakshat palayche niyam. सात्विक आहार. पितृपक्षाच्या काळात सात्विक आहाराचे पालन करणे आवश्यक आहे. या काळात मांसाहार, मद्यपान, तामसिक आहार आणि धूम्रपान यांचे सेवन टाळावे. पवित्रता आणि शुद्धता. श्राद्ध करताना शरीर आणि मनाची शुद्धता अत्यंत महत्त्वाची आहे. सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घालून श्राद्धाच्या विधीची तयारी करावी. कोणत्याही प्रकारचे विकार आणि नकारात्मक विचार टाळून विधी करावेत. पितृऋणाची जाणीव. श्राद्धाच्या वेळी पितरांचे ऋण लक्षात ठेवून विधी करावा. आपल्या पितरांनी आपल्या जीवनात काय दिले आहे याची जाणीव ठेवून विधी करावा आणि त्यांच्या आशीर्वादाची प्रार्थना करावी. पितृपक्षात काय करावे? पितृपक्षात श्राद्धविधी आणि पिंडदान करणे आवश्यक आहे. पितरांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी ब्राह्मणांना भोजन देणे, गाईला अन्नदान करणे आणि तर्पण करणे अत्यंत फलदायी मानले जाते. याशिवाय गरजू लोकांना अन्नदान आणि वस्त्रदान करणे देखील शुभ मानले जाते. पितृपक्षातील काही विशेष तिथी. महालय अमावस्या. पितृपक्षाची समाप्ती महालय अमावस्येला होते. या दिवशी सर्व पितरांचे एकत्रित श्राद्ध केले जाते. ज्यांना आपल्या पितरांची मृत्यूची नेमकी तिथी माहीत नाही ते या दिवशी श्राद्ध करतात. एकादशी श्राद्ध. पितृपक्षातील एकादशीला केलेले श्राद्ध अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी पितरांसाठी विशेष पिंडदान केले जाते. पितृपक्षाचे आध्यात्मिक महत्त्व. पितृपक्षाचा उद्देश केवळ पितरांना श्रद्धांजली देण्यापुरता मर्यादित नाही. यामागील आध्यात्मिक संदेश म्हणजे कुटुंबाच्या मुळाशी असलेल्या पिढ्यांच्या ऋणांची जाणीव ठेवणे आणि त्यांना आदर देणे. आपले पितर आपल्या जीवनाच्या प्रवासाचा एक महत्त्वाचा भाग आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. पितृपक्षातील अंधश्रद्धा आणि त्यावरचे विचार. पितृपक्षाच्या काळात काही ठिकाणी अंधश्रद्धाही आढळतात. काही लोक या काळात विशेष विधी केल्याने भविष्याची चिंता मिटते असा समज करतात. मात्र धार्मिक ग्रंथांमध्ये असे म्हटले आहे की फक्त श्रद्धेने आणि भक्तिभावाने केलेले श्राद्धच फलदायी असते. अंधश्रद्धांपासून दूर राहून धार्मिक आस्थेने श्राद्धाचे पालन करणे महत्त्वाचे आहे. पितृपक्षाची काळजी.
पितृपक्षाच्या काळात विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. कोणत्याही प्रकारच्या नकारात्मकतेपासून दूर राहावे आणि शांततेत पितरांचे स्मरण करावे. याशिवाय घरातील वातावरण सकारात्मक ठेवून धार्मिक क्रियांचा योग्य प्रकारे पालन करावे. पितृपक्ष हा हिंदू धर्मातील एक पवित्र कालखंड आहे, ज्यामध्ये आपल्या पितरांचे स्मरण करून त्यांना आदरपूर्वक श्रद्धांजली अर्पण केली जाते. या काळात केलेल्या धार्मिक विधींमुळे पितरांची आत्मा तृप्त होते आणि त्यांच्या आशीर्वादाने कुटुंबात सुखसमृद्धी प्राप्त होते. पितृपक्षाचे पालन श्रद्धेने आणि भक्तिभावाने करणे अत्यंत महत्त्वाचे आहे.